सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 31 जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 31 जुलै हा जागतिक रेंजर दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी शहीद उधमसिंग यांना श्रद्धांजली वाहिली जाते, ज्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेतला. या दिवशी अल कायदाचा दुसरा अमीर यैमान अल जवाहिरी ठार झाला होता. आता आपण 31 जुलैचे महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1498 पश्चिम गोलार्धात तिसरा प्रवास करताना ख्रिस्तोफर कोलंबस हे त्रिनिदाद बेटाचा शोध लावणारे पहिले युरोपियन ठरले. 1657 मुघलांनी विजापूरचा कल्याणी किल्ला जिंकला. 1658 औरंगजेब मुघल सम्राट बनला. 1856 न्यूझीलंडची राजधानी ख्राईस्ट चर्चची स्थापना. 1937 के. नारायण काळे यांनी दिग्दर्शित केलेला वहाचा हा प्रभातचा चित्रपट मुंबईतील मिनर्व्हा टॉकीजमध्ये प्रदर्शित झाला. 1954 इटालियन गिर्यारोहकांनी K2 म्हणजेच माउंट गॉडविन ऑस्टिन हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर प्रथमच पार केले. 1956 कसोटी सामन्यातील एका डावात सर्व 10 गडी बाद करण्याचा विक्रम करणारा जिम लेकर हा पहिला गोलंदाज बनला. 1964 रेंजर 7 अंतराळयानाने चंद्राचे पहिले स्पष्ट छायाचित्र काढले. 1992 जॉर्जियाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1992 सतारवादक पंडित रविशंकर यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 2000 वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर रघुनाथ माशेलकर आणि प्रगत तंत्रज्ञान केंद्राचे डॉक्टर D. D. Bhawalkar यांना H. K. Firodia पुरस्कार प्रदान. 2001 दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांना राजर्षी शाहू महाराज समता पुरस्कार प्रदान. 2006 फिदेल कॅस्ट्रो यांनी आपल्या भावाला राऊल यांच्याकडे सत्ता हस्तांगत केली. 2012 मायकेल फेल्प्स यांनी ऑलिम्पिकमध्ये जिंकलेल्या सर्वाधिक पदक जिंकण्याचा विक्रम मोडला. 2022 ऐमान अल जवाहिरी अल कायदाचा दुसरा अमीर दहशतवादी यांचा अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेने केलेल्या ड्रोन हल्ल्यात ठार. आता आपण 31 जुलै रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 1704 स्विस गणिती गॅब्रियल क्रॅमर यांचा जन्म. 1800 जर्मन रसायनशास्त्रज्ञ फ्रेडरिक ओहलर यांचा जन्म. 1872 संत साहित्याचे अभ्यासक चरित्रकार लक्ष्मण रामचंद्र पांगारकर यांचा जन्म. 1880 हिंदी साहित्यिक मुन्शी प्रेमचंद यांचा जन्म. 1886 अमेरिकन ॲनिमेशन चित्रपट निर्माते फ्रेड क्विम्बे यांचा जन्म. 1902 व्यंगचित्रकार आणि लेखक केशवा तथा के. शंकर पिल्ले यांचा जन्म. 1907 प्राच्यविद्या पंडित, गणितज्ञ, विचारवंत व साहित्यकार दामोदर धर्मानंद कोसंबी यांचा जन्म. 1912 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ मिल्टन फ्रीडमन यांचा जन्म. 1918 संस्कृत पंडित डॉक्टर श्रीधर भास्कर तथा दादासाहेब वर्णेकर यांचा जन्म. 1919 भारतीय क्रिकेटपटू हेमी अधिकारी यांचा जन्म. 1941 गुजरातचे माजी मुख्यमंत्री अमरसिंग चौधरी यांचा जन्म. 1947 हिंदी चित्रपट अभिनेत्री मुमताज यांचा जन्म. 1954 भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक मणिवनान यांचा जन्म. 1965 हॅरी पॉटरच्या लेखिका जे. के. रोलिंग यांचा जन्म. 1992 आहारतज्ज्ञ श्रेया आढाव यांचा जन्म. 1942 भारतीय ज्वेलर, चित्रपट निर्माते आणि अभिनेते ॲटलस रामचंद्रन यांचा जन्म. 1923 अटलांटिक रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक अल्लम एर्टेगुन यांचा जन्म. आता आपण 31 जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 1750 पोर्तुगालचा राजा जॉन पाचवा यांचे निधन. 1805 भारतीय सैनिक धीरान चिन्नमलाई यांचे निधन. 1865 आधुनिक मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेटे यांचे निधन. 1875 अमेरिकेचे 17वे राष्ट्राध्यक्ष अँड्रू जॉन्सन यांचे निधन. 1940 भारतीय कार्यकर्ते उधम सिंग यांचे निधन. 1968 चित्रकार, संस्कृत पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांचे निधन. 1980 पार्श्वगायक मोहम्मद रफी यांचे निधन. 2014 भारतीय पत्रकार आणि लेखक नरुबन भट्टाचार्य यांचे निधन. 2022 अल कायदाचा दुसरा अमीर दहशतवादी अयमान अल जवाहिरी यांचे निधन. 1972 बेल्जियम देशाचे 46वे पंतप्रधान पॉल हेनरी स्पाक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 31 जुलैचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.